नमस्कार मित्रांनो, गेल्या दोन दिवसापासून संपूर्ण संगमनेरमध्ये गावागावात, शहराशहरात तसेच व्हॉट्सअपवर, सोशल मीडियावर एकच विषय सर्वत्र चर्चेला जात आहे, तो म्हणजे नाशिक पुणे रेल्वे. सुरुवातीला ही रेल्वे नाशिक पुणे मार्गे म्हणजे संगमनेर मार्गे पुण्याला जाणार होती, परंतु आता सध्या तरी ती जी रेल्वे आहे नाशिक पुणे ही शिर्डी मार्गाने जाताना आपल्याला दिसत आहे. म्हणूनच या चर्चेला आता सध्या उधाण आलं आहे की संगमनेर मार्गे जाणारी ही रेल्वे आहे ती शिर्डी मार्गे कशी वळली. मागील महिन्यात आपण दोन्ही आमदारांना आपल्या चॅनेलवर आमंत्रित केलं होतं. दोघांनाही संगमनेरमधून जाणारी नाशिक पुणे रेल्वेबाबत प्रश्न विचारणा केली होती. त्याबाबत त्यांनी अशी ठोस भूमिकाही दिली होती. तीच ठोस भूमिका आता तुम्हाला पुन्हा दाखवत आहे.
या रेल्वेचं खरं तर पुणा नाशिक जी डायरेक्ट रेल्वे होणार होती त्याचं सर्वेक्षण झालं होतं, ती आता व्हाया इकडून तिकडून का जाते हा संशोधनाचा विषय आहे आणि याचा विचार संगमनेरकरांनी खऱ्या अर्थाने केला पाहिजे.
जबाबदारीने सांगतो, संगमनेर मार्गे नाशिक पुणा रेल्वे जाण्यासाठी वेळ प्रसंगी माझी आमदारकी पणाला लावायची गरज पडली तरी मी ती पणाला लावील.
ही होती दोन्ही आमदारांची आपल्या चॅनेलला दिलेल्या मुलाखतीमधील उत्तरे. परंतु हा रेल्वेचा प्रश्न पुन्हा एकदा नव्याने चर्चेला गेला. त्याचं कारणही असं ठरलं की काल केंद्रीय मंत्र्यांनी संसदेमध्ये दिलेल्या उत्तराबाबत. काल केंद्रीय रेल्वे मंत्र्यांनी दिलेल्या उत्तरामध्ये त्यांनी असे नमूद केले की ही प्रथम जे रेल्वेचा मार्ग ठरला होता तो संगमनेरमधून जात होता, परंतु आता तो संगमनेरमध्ये जाणारा जो मार्ग आहे तो बदलून शिर्डी मार्गे वळवण्यात आला आहे. त्याला कारणही असे ठरले आहे की खोदडमध्ये असलेला प्रकल्प. मित्रांनो, रेल्वे म्हटलं की पूर्णपणे विषय येतो हा केंद्राचा. त्यामुळेच आपण केंद्रामध्ये निवडून दिलेले आपले लोकनियुक्त खासदार काही आवाज उठवतील असे जनतेला वाटत होते, परंतु झाले उलटे. आतापर्यंत आपल्या खासदारांनी ठोस अशी भूमिका कुठे घेतलेली आपल्याला दिसत नाही, तसेच कुठलेही स्टेटमेंट त्यांनी केलेले नाही. याच खासदारांची गेल्या वर्षभरातील आपण कामगिरी बघूया. शेतकऱ्यांचं नुकसान झालं त्याबाबत कोणती ठोस भूमिका नाही. राज्यामध्ये बऱ्याच ठिकाणी दलित अत्याचाराच्या खूप साऱ्या घटना झाल्या, यामध्ये कुठं साधे एक स्टेटमेंटही नाही. तसेच समाज कल्याण मंत्रालयाचा निधी इतरत्र वापरला जातो त्याबद्दल साधा एक चकार शब्दही नाही. बार्टीचा निधी इतरत्र वापरला जातो त्याबद्दलही एक शब्द नाही. इतके सगळे असताना या खासदारांना एक संसदरत्न पुरस्कार कसा दिला जातो हे म्हणजे जगातलं आठवं आश्चर्यच म्हणावं लागेल. आणि याहून एक आश्चर्याची गोष्ट म्हणजे याच खासदारांना निवडून आणण्यासाठी जीवाचं रान केलेल्या आपल्या कार्यकर्त्यांच्या निवडणुकीमध्येच म्हणजेच नगरपालिका नगरपरिषद निवडणुकीमध्ये एक दोन तीन ठिकाणी वगळता कुठेही खासदार साहेब दिसलेच नाहीत. त्याला कारणही असे आहे कारण संगमनेर व अकोले या भागानेच या खासदारांना खूप साऱ्या प्रमाणात लीड देऊन निवडून आणलेले आहे. ही गोष्ट सर्वांनाच माहीत आहे. परंतु या जिव्हाळ्याच्या प्रश्नाबाबतही एक मतही साधे या खासदारांकडून आतापर्यंत आलेले आपल्याला दिसत नाही. दुसरा प्रश्न उभा राहतो, यांना निवडून आणण्यात महत्त्वाची भूमिका बजावणारे लोकनेते बाळासाहेब थोरात यांचे कुठलेही स्टेटमेंट आतापर्यंत जनतेसमोर आलेले नाही. परंतु आपले संगमनेरचे दोन आमदार एकमेकांवरच आरोप प्रत्यारोप करत आहेत. बघायला गेले तर मागील काही महिन्यामध्ये आमदार सत्यजीत तांबे यांनी सर्व मतदारसंघातील आमदार तसेच खासदारांना एकत्र बोलावून या नाशिक पुणे रेल्वेबाबत एक मीटिंग देखील अरेंज केली होती व सर्वांनी या मार्गाला सहमती दर्शवली होती. परंतु तरीही हा मार्ग बदलला गेला, त्यामुळे जनतेला आश्चर्य वाटत आहे. तसेच आपले विद्यमान आमदार अमोलभाऊ खताळ यांनी आपल्याच चॅनलला दिलेल्या मुलाखतीत असे म्हटले होते की जबाबदारीने सांगतो, वेळ प्रसंगी आमदारकीपणाला लावीन, पण नाशिक पुणे रेल्वे ही संगमनेरातूनच होईल. म्हणूनच संगमनेरची जनता वाट बघत आहे की आमदार अमोलभाऊ खताळ आपल्या बोलण्याप्रमाणे ठोस भूमिका घेतात की नाही. मित्रांनो, ही रेल्वेची चर्चा कोणाच्या समर्थनासाठीही नाही किंवा कोणाच्या विरोधासाठीही नाही, ही चर्चा आहे संगमनेरच्या भविष्यासाठी. मित्रांनो, या रेल्वेमुळे आपल्या संगमनेरकरांना उद्योग, रोजगार, व्यापार, प्रवास या सर्व क्षेत्रात मोठी संधी निर्माण होणार आहे. म्हणूनच sangamnerkar जनता आता एकच प्रश्न विचारत आहे की सर्व नेते आपले पक्ष बाजूला ठेवून तसेच आपली भूमिका बाजूला ठेवून या रेल्वेसाठी एकत्र येणार का? मित्रांनो, तुमचे विचार काय आहेत हे कमेंटमध्ये नक्की लिहा. मित्रांनो, संगमनेरचा हा प्रश्न खूप मोठा आहे व संगमनेरकरांचा आवाज एकत्र आला तरच या प्रश्नाला उत्तर नक्की मिळेल. तरी मित्रांनो, बघूयात संगमनेरमधील सर्व नेते आपले पक्ष हेवे दावे सोडून या sangamnerkar जनतेच्या प्रश्नासाठी एकत्र येतात की नाही. पुन्हा भेटूयात नवीन व्हिडिओत नवीन विषयासह. तोपर्यंत नमस्कार.